नमस्कार. बारा वाजायला एक मिनिट. लेखिका राजश्री बर्वे. अभिवाचन अनुराधा कर्वे. तो दिवस अगदी वेगळा. सकाळीच निघाले होते ऑफिसला. नेहमीप्रमाणेच तीच ट्रेन पकडायची होती. आठ सतरा चर्चगेट. नेहमीच्या लगबगीनं कामं चालू होती. मेंदूला जास्त ताण न देता हात काम करत होते. नेहमीच्या सवयीच्या कामांचं असंच असतं. त्यात फक्त हातापायांचा सहभाग असतो, मेंदू काम नाही करत. त्याच्या सवयीचं काम असतं ना ते. चष्मा, मोबाईल, किल्ली सर्व काही पर्सच्या ठराविक जागेत गेलं. डबा वेगळ्या पिशवीत गेला. गॅस गिझर बंद आहे ना ह्याची खातरजमा केली आणि पर्स खांद्याला लावली. आता निघणार तोच फोन वाजला. दुर्लक्ष करून निघणार होते, पण वाटलं नको, महत्त्वाचं काही असलं तर. फोन घेतला. सरिता मावशीचा फोन होता. तिच्या सुनेच्या डोहाळ जेवणाचं आमंत्रण. नाही म्हटलं तरी पाच मिनटं गेलीच. काहींना मुळीच समजत नाही, नोकरी करणाऱ्या बायकांना सकाळी फोन करावाच का म्हणते मी. आधीच इतकी कामं उरकायची असतात, मस्टर मिळतंय का याचं टेन्शन असतं, आणि त्यातून हे फोन. छे, उगाच फोन घेतला असं झालं मला. आता कुठली आठ सतरा मिळायला. जाऊ दे, आजचा लेट ठरलेला. लेटचं एकदा नक्की झालं की मन निवांत होतं, कारण आता काहीच करू शकत नाही. मग काय, लेट तर लेट. आता नऊ तेरापर्यंतची कुठलीही ट्रेन चालेल. आता लेट लागणारच आहे तर बँकेचं एखादं काम उरकूनच जावं असं ठरवलं. लगेच बँकेचं पासबुक काढलं आणि निघाले. रस्त्यावरून चालताना नेहमीप्रमाणे मोबाईल हातात होताच. व्हॉट्सॲप, फेसबुक आल्यापासून घाणेरडी सवय लागली आहे. वेळ वाचवण्याकरता चालताना, जिने उतरताना मेसेजेस वाचायचे. एक दोनदा जिन्यात पडलेही होते, पण ही सवय काही जात नाही. आजही तेच झालं. समोरून येणाऱ्या गाडीने करकचून ब्रेक लावला तेव्हा भानावर आले. बाई माणूस म्हणून ड्रायव्हरने शिव्या घातल्या नाहीत, पण नाराजी व्यक्त केलीच. मीही सॉरी सॉरी म्हणून मोबाईल पर्समध्ये टाकला. आजूबाजूच्या लोकांनी विचित्र नजरेने बघून ओशाळवाणं केलंच, पण तरीही तिकडे दुर्लक्ष करून देवाचे आभार मानले, कारण एक अपघात टळला होता. बरं, ती काही छोटी गल्ली नव्हती, तर चांगला मेन रोड होता. त्यांनी ब्रेक लावला नसता तर कदाचित वरचा रस्ता धरावा लागला असता. ओ गॉड, not again. परत एकदा ठरवलं, चालत असताना, पायऱ्या चढत असताना अजिबात मोबाईल बघायचा नाही.
बँकेत गेले, पासबुक अपडेट केलं. नेहमीच्या सवयीने एफ डीचा बोर्ड पाहिला. मागे पाहिलं तेव्हा सहा पॉईंट पाच टक्के होतं, आता सात पॉईंट पाच टक्के. अरे वा, एक टक्का वाढला आहे. चौकशी केली तर समजलं आजचा शेवटचा दिवस, उद्यापासून रेट परत कमी होणार आहेत. बँकेत बॅलन्सही वाढलाच होता, एफ डी करायला झालीच होती. लगेच निर्णय घेतला, करून टाकू आत्ताच. फॉर्म घेतला, भरला, पण बँकेला आधार कार्ड वगैरे अजून काही डॉक्युमेंट्स हवी होती. मग ह्यांना फोन लावला आणि ह्यांची वाट पाहत बसले. दहाव्या मिनिटाला हे हजर झाले. घड्याळाचा काटा भराभर पुढे सरकत होता. नऊ तेरा कशीही गाठायला हवीच होती. हे आले ते बरंच झालं, बरोबर स्कूटर असणार. काम झालं की रिक्षा शोधत राहायला नको. एफ डीचं काम आटपून बाहेर पडलो. मला जरा स्टेशनला सोडताय ना? हो, बस. एरवी ड्रेस असला की मी दोन बाजूला पाय सोडून बसते, पण आज नेमकी साडी, त्यामुळे कशीबशी एका बाजूला दोन्ही पाय घेऊन बसले. जरा फास्ट हं, नाहीतर नऊ तेरा जाईल माझी, ह्यांच्या कानात कुजबुजले. एरवी हळू चालवा असं म्हणणारी मी आज फास्ट न्यायला सांगते, त्यामुळे त्यांना बरंच झालं. सुसाट वेगाने स्कूटर निघाली. कसं काय माहीत नाही, पण स्कूटरचं पुढचं चाक गरकन फिरलं आणि ती एका बाजूला कलंडली. आम्ही दोघंही पडलो आणि क्षणात मागून येणाऱ्या बसनी करकचून ब्रेक लावला. मी डोकं सावरलं होतंच. उचलून पाहिलं तर अक्षरशः तीन चार पावलांवर बस होती. दोघंही सुखरूप होतो. थोडंसं खरचटण्यापलीकडे काहीही इजा झाली नव्हती. ह्यांनी उठून परत स्कूटर चालू केली. सावकाश. मी परत ह्यांच्या कानात कुजबुजले. अजून हृदयात धडधडत होतं. नऊ तेरा मिळाली एकदाची. खूप गर्दी होती, खूप म्हणजे खूपच, नेहमीपेक्षा डबल. शिवाय गाडी रडत खडत चालली होती. बाकीच्या बायका जे बोलत होत्या त्यावरून कळलं, आठ सतराला अपघात झाला होता. लेडीज डबा घसरला होता रुळावरून. ऐकल्यावर छातीत धस्स झालं. आठ सतरा म्हणजे आपली नेहमीची ट्रेन, जी आज सरिता मावशीमुळे चुकली होती. तिला आपण नावले नावं ठेवली सकाळीच, पण तिच्यामुळेच वाचलो आपण. आज हे काय होतंय असं? तीन चार वेळा वाचलोय आपण आज. मृत्यूच्या अगदी जवळ जाऊन परत आलोय. काय वाढून ठेवलंय आज? हे म्हणत होते तसं परतायला हवं होतं का घरी? नकोच पण आज दोन तारीख, शेड्यूल्स बँक रिको येतील आमच्या सगळ्या ब्रँचेसची. आमचं शेड्यूल टॅली आहे, पण आमचं हेड ऑफिस असल्याने आमच्या खालच्या ब्रांचेसचंही टॅली आहे की नाही हे पाहायला लागतं. त्यांना मदत करणं ही आमची जबाबदारी असते.
तेवढ्यात विचारे मॅडमचा फोन वाजला. कुठे आहेस गं? आज रजा आहे का तुझी? नाही मॅडम, येते, निघायला उशीर झाला थोडा, पोचते अर्ध्या तासात. बरं बरं, काहीच हरकत नाही आहे, फक्त आज आपल्या ऑफिसमध्ये नको येऊस, सरळ फ्रो फोर्ट ब्रांचला जा. का हो, काय झालं? अगं सर्व्हर डाऊन आहे त्यांचा, त्यामुळे रिकन्सिलिएशन बॅकएंडला करावं लागेल, त्यांना ते जमत नाही आहे. बाकी सर्वांचं सकाळीच आलं आहे रिको, त्या एका ब्रांचच राहिलं आहे. त्यांचं झालं तर आपल्या डिव्हिजनला फ्लॅश मिळेल रिको प्रथम पाठवल्याचं. चला बरंच झालं, आपल्या ऑफिसमध्ये न जाता सरळ फोर्ट ब्रांचमध्ये जायचं म्हणजे मला ऑन ड्युटी मार्क होणार, लेट वाचणार. नोकरी करणाऱ्यांचं हे असंच, एक लेट मार्क वाचला तर कोट आनंद. त्या आनंदात सकाळच्या त्या अपघाताचं मी विसरूनच गेले. ब्रांचमध्ये माझी वाट पाहत होते. मी रिकन्सिलिएशन करण्यात एक्सपर्ट आहे. त्यात अगदी एका पैशाचा फरक जरी आला ना तरी तो शोधून ते टॅली करण्यात माझा हातखंडा आहे. त्यामुळे ब्रांचला अडचण आली की आमच्या विचारे मॅडम मलाच पाठवतात. एकंदरीतच विचारे मॅडम माझ्यावर खुश आहेत. मी यायच्या आधी आमचं डिपार्टमेंट खूप अस्ताव्यस्त होतं. पाच सहा महिन्यांची कामं शिल्लक होती. वरच्या ऑफिसमधून सारखे फोन यायचे. मी आल्यानंतर उशिरापर्यंत बसून सगळी शिल्लक कामं हातावेगळी केली. दोन तीन महिन्यातच सगळं सुधारलं. एवढंच नाही तर आम्हाला वेगवेगळ्या गोष्टींकरता बक्षीसही मिळाली. आणि आता रिको शेड्यूल वगैरे वरच्या ऑफिसला पाठवण्यात आमचा नेहमीच पहिला नंबर असतो. म्हणूनच विचारे मॅडम माझ्यावर खुश आहेत. मी त्यांच्याकरता लकी आहे असं त्या म्हणतात. ह्या लकी बिकी असण्यावर माझा मुळीच विश्वास नाही. हे सर्व आपल्या मानण्यावर असतं. आमचे हे सुद्धा नाही का, नशीब, ज्योतिष वगैरेवर फार विश्वास ठेवतात. म्हणूनच सकाळी आलेल्या अनुभवामुळे ते मला आज ऑफिसला पाठवायला तयार नव्हते. आज महत्त्वाचं काम आहे, जायलाच हवं असं सांगून मी आले. तरी बरं, ह्यांना अजून ती गोष्ट माहीतच नाही आहे. मुद्दामच बोलले नाही आहे मी. अशा गोष्टी मी लगेच सांगून नाही टाकत. उगीच त्यांच्या डोक्यात तो किडा वळवळत राहतो. मग मी धापा टाकत ब्रांचमध्ये पोचले. मला पाहून तिथल्या ऑफिसरचा जीवही भांड्यात पडला. मी रिकन्सिलिएशन टॅली करूनच निघणार याची खात्री होती त्यांना. चहा वगैरे झाल्यावर त्या मला I T रूममध्ये घेऊन गेल्या. बॅकएंड काम करायचं होतं, त्यामुळे त्या छोट्या I T रूममध्ये बसूनच काम करावं लागणार होतं.
खरं तर I T रूममध्ये सर्व्हर, राउटर, स्विचेस वगैरे कॉम्प्युटर संबंधित उपकरणं असतात. त्यामुळेच तिथलं तापमान कमी असायला लागतं. त्याच्या मोठ्या मोठ्या बॅटरीज असतात, त्या वेगळ्या खोलीत असायला हव्या असा नियम आहे. फायर फायटिंग मशीनही तिथे असायलाच हवं आणि तेही चालू अवस्थेत. पण ही ब्रँच अगदीच गचाळ होती. एकतर जागा फार कमी होती, शिवाय व्हेंटिलेशन अजिबात नव्हतं. उजेड वारा अतिशय कमी. कधी पाण्याचे प्रॉब्लेम्स तर कधी विजेचा. त्यामुळे एकंदरीतच कर्मचाऱ्यांमध्ये खूप असंतोष होता. आम्ही हेड ऑफिसवाले गेलो की आम्हाला त्यांची सगळी गाऱ्हाणी ऐकून घ्यावी लागत असत. आजही तसंच झालं. अर्थात ह्या त्यांच्या अडचणींशी माझं काहीच देणं घेणं नव्हतं. ते सांगत होते त्या गोष्टी माझ्या किंवा माझ्या डिपार्टमेंटच्या अखत्यारीतील नव्हत्याच. मला माझ्या कामाशी मतलब होता. त्यामुळे ते ज्या इतर समस्या सांगत होते त्या मी एका कानाने ऐकून दुसऱ्या कानाने सोडून दिल्या आणि मी माझ्या कामाकरता आले होते ते काम सुरू केलं. लंचनंतरही आमचं काम सुरूच होतं. घामाने आम्ही बेजार झालो होतो. त्यामुळे कामाला म्हणावा तसा वेग येत नव्हता. ह्या अशा वातावरणात रोज काम करणं खरंच अवघड होतं. मला तिथल्या कर्मचाऱ्यांची दया आली. प्रोग्रॅमरची तर खूपच. बिचारा अख्खा दिवस या छोट्याशा I T रूममध्ये काम करत असतो. एवढी अडगळ होती तिथे. वायर्सचं जाळं पसरलेलं होतं. बॅटरीज नियमाप्रमाणे वेगळ्या रूममध्ये न ठेवता तिथेच ठेवल्या होत्या. नियमाप्रमाणे इथलं तापमान चोवीस डिग्रीपेक्षा कमी हवं, पण ए सी काम करत नव्हता. त्यामुळे ते तापमान बत्तीस डिग्री होतं. हाश हुश करत आम्ही कम्प्युटरवर आमचं काम करत होतो. तेवढ्यात फाट असा स्विच उडाल्यासारखा आवाज झाला आणि क्षणात तिथे आगीचा मोठा लोळ उठला. आम्ही घाबरून दरवाजाच्या दिशेने गेलो. दरवाजा उघडायला गेलो तर तो दरवाजा एवढा घट्ट बसला की आम्हाला तो उघडताच येईना. किती प्रयत्न केला तरी दरवाजा उघडेना. इथे आग वाढत चालली होती. प्रोग्रॅमरने हुशारी करून तिथलं फायर फायटिंग मशीन वापरून आग कमी करायचा प्रयत्न केला. बाहेरचं कोणीतरी खाली वॉचमनला घेऊन आलं. त्याच्या जवळच्या आयुधांनी त्यांनी रूमचा काचेचा दरवाजा चक्क फोडला आणि आम्हाला बाहेर काढलं. बाहेर पडल्या पडल्या माझ्याबरोबर कामाला बसलेल्या ऑफिसरला चक्कर आली आणि मलाही श्वासोच्छ्वासाचा त्रास होऊ लागला. इथे आग आटोक्यात आली होती, त्यामुळे सर्वांचं लक्ष आमच्याकडे वळलं. डॉक्टरना बोलावलं. आम्हा दोघांचंही बी पी शूट झालं होतं. आम्हाला डॉक्टरांनी इंजेक्शन देऊन विश्रांती घ्यायला सांगितली. मला तिथल्या कोणीतरी टॅक्सीत घालून घरी सुखरूप पोचवलं. ह्यांना फोन करून आधीच सांगितलं होतं, त्यामुळे ते घरी आले होते. मला डॉक्टरांनी दिलेल्या इंजेक्शनमुळे शांत झोप लागली. उठले तेव्हा रात्रीचे नऊ वाजले होते. नुसती खिचडी कढी केली आणि भराभर आवरून बेडरूममध्ये आले.
झोप झाली असली तरी डोकं खूप दुखत होतं. दिवसभराच्या ताणामुळे असणार बहुतेक. आजचा दिवस फारच विचित्रपणे गेला होता. एकाच दिवसात मी वेगवेगळ्या प्रकारच्या अनुभवातून गेले होते. त्याही साध्यासुध्या नव्हे तर मृत्यूच्या. मृत्यूचं दर्शन मी आज अगदी जवळून घेतलं होतं. त्याला मी सकाळपासून हुलकावणी दिली होती. एकदा दोनदा नव्हे तर अनेकदा. काय असेल यामागे? भूत, प्रेत, कर्णपिशाच, नशीब, पत्रिका, ज्योतिष. पण या कशा कशावर विश्वास न ठेवणारी मी आज पुरती गोंधळून गेले होते. दोन महिन्यांपूर्वी आईकडे आलेला तो माणूस मला आठवला. बहिणीचा अशा सगळ्या गोष्टींवर भलताच विश्वास. तिची तब्येत सारखी बिघडायची म्हणून तिने त्याला बोलावलं होतं. त्याला म्हणे कर्णपिशाच येऊन समोरच्याचं भविष्य त्याच्या कानात सांगतं आणि तो ते आपल्याला सांगतो. त्या दिवशी तो माझ्याकडे बघून म्हणाला होता, खूप जपावं लागेल, दोन जानेवारीला अपघातामुळे जबरदस्त मृत्यूयोग आहे, आडमृत्यू म्हणा ना. त्यावर मी त्याला गप्प केलं होतं. बहीण म्हणत होती, अगं उपाय विचार ना. पण मी तिच्यावरही रागवले होते. तो गेल्यावर आईला बहिणीला मोठं लेक्चरही दिलं होतं आणि ह्यांना ह्यातलं काही कळता कामा नये अशी सक्त ताकीदही दिली होती. त्यांनी सांगितलेलं मी काही मनावर घेतलं नव्हतं. एवढंच काय तर सगळं विसरूनही गेले होते. पण आज दोन जानेवारीला हे सर्व घडल्यावर मात्र मला त्याची आठवण आली होती. आठ सतराच्या ट्रेनचा ॲक्सिडेंट, मोबाईल बघत जाताना गाडीने लावलेला ब्रेक, स्कूटर उलटून पडले तेव्हाचा अपघात आणि आता ब्रांचमध्ये आगीतून सही सलामत बाहेर पडले तो प्रसंग. लागोपाठ चार वेळा मी मृत्यूच्या अगदी जवळ जाऊन परत आले होते. त्याला हुलकावणी दिली होती. केवळ माझं नशीब जोरदार होतं म्हणून मी वाचले होते. आजचा दिवस सरला होता. आता मी काही बाहेर नव्हते. माझ्या घरात मी सुखरूप होते. माझा अपघाती मृत्यू टळला होता. बिछाण्यावर पडल्या पडल्या मला सगळं आठवत होतं. कर्णपिशाच खरंच येऊन कानात सांगल सांगत असेल त्याच्या तारखेसकट सगळं, इतकं तंतोतंत. माझा थोडा का होईना त्या माणसावर विश्वास बसला होता. आज होताच माझ्या नशिबात आडमृत्यू. नक्कीच. आईला सांगावं का उद्या त्याला बोलावं म्हणून? अजून काही असेल आणि शांत वगैरे काही करायची असेल तर करून घेऊ.
खूप रात्र झाली होती म्हणून, नाहीतर आत्ताच फोन केला असता. तसंही त्या माणसाबद्दल मला ह्यांच्याशी बोलायचंच होतं, ह्यांना सगळं सांगायचं होतं. पण हे अजून झोपायला आले नव्हते. ते अजून का येत नाही आहेत हे पाहण्याकरता म्हणून मी उठायला गेले, तोच तोच वरचं छत वेगाने पंख्यासकट माझ्या दिशेने मला येताना दिसलं. मी बावरले, घाबरले, बाजूला होण्या इतकाही वेळ नव्हता. अंधारी येणाऱ्या माझ्या डोळ्यासमोर फक्त समोरचं घड्याळ आलं. त्यात बारा वाजायला एक मिनिट होतं, फक्त एकच मिनिट होतं.